नमस्कार आपण शिकणार आहोत सदोतीसचा पाडा चला तर मग शिकूया चौऱ्यात्तर सदतीस त्रेक एकशे अकरा सदतीस चो एकशे अठ्ठेचाळीस सदतीस पंचे एकशे पंच्याऐंशी सदतीस स दोनशे बावीस सदतीस साते दोनशे एकोणसाठतीस दोनशे शहाण्णव सदतीस नव्हे तीनशे तेहतीस सदतीस दहा तीनशे सत्तर सदतीस एके सदतीस सदतीस दुणे चौऱ्याहत्तर सदतीस त्रिक एकशे अकरा सदतीस चौक एकशे अठ्ठेचाळीस सदतीस पंचे एकशे पंच्याऐंशी सदतीस दोनशे बावीस सदतीस साते दोनशे एकोणसाठ सदतीस आठे दोनशे शहाण्णव सदतीस नव्वे तीनशे तेहतीस सदतीस दहा तीनशे सत्तर